रोज.
zilla parishad kolhapurचे लेखाधिकारी श्री कृष्णात लक्ष्मण पाटील यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे की दिनांक अठरा जानेवारी पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान जिल zilla parishad kolhapurचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्या खात्याचा बनावट धनादेश व स्टॅम्प बनवून त्या धनादेशावरती खोटी स्वाक्षरी करून ते धनादेश संबंधित बँकेत भरून त्यांनी सत्तावन्न कोटी रुपये हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. यासाठी पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार हे सदर गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत.
साधारण किती चेक होते आणि किती कंपन्यांमध्ये झाले?
तीन चेक्स आहेत, तीन चेक आणि एकूण रक्कम एक अठरा कोटीचा आहे, एक एकोणीस कोटीचा आहे आणि आणखीन एक एकोणीस कोटी असं या रकमेचे तीन चेक्स आहेत.
ज्या कंपन्यांना पाठवण्यात आलं ते.
हां, त्यांची नावं focus international, G C S S P private limited आणि ट्रिनिटी इंटरनॅशनल अशी आहेत. त्या संदर्भात आम्ही आणखीन हे कुणाचे अकाउंट आहेत या संदर्भात पुढील तपास करून संदर्भात या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत त्यांना त्यांच्यावरती कारवाई करण्याचा
साधारणतः कुठल्या कालावधीमध्ये हे ट्रान्झॅक्शन झालेले?
हे हे जानेवारी अठरा जानेवारी ते एकवीस जानेवारी.